फार घसा कोरडा होऊस तर सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही 7-12 कोरा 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 करू, पण ती फक्त घोषणाच राहिली, त्याच्यावर काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं नाही. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर भावांतर योजना आम्ही आणू असं सरकारने सांगितलं होतं, त्याबद्दल सुद्धा गजनीप्रमाणे ते विसरलेले आहेत. 7-12 कोरा कोरा कोरा. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सन्मान निधी 3000 वाढ करू, म्हणजे मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर आत्ताचे मुख्यमंत्री जेव्हा बिहारला गेले होते, मुख्यमंत्री साहेबांसमोर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठी वाढ ही तिथं सन्मान निधीमध्ये करणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, पीक विमा, अतिवृष्टी भरपाई, आता सुद्धा आपण जर बघितलं तर 1,80,000 हेक्टर जमीन शेतकऱ्याची नुकसानग्रस्त झालेली आहे. पण तुम्ही निधी कसं देणार आहात, मदत कशी करणार आहात हे सुद्धा सरकारने अजूनपर्यंत सांगितलेलं नाही. काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आंदोलन केलं होतं. आंदोलन सोडताना सरकारने सांगितलं होतं 15 दिवसामध्ये आम्ही समिती फॉर्म करू. आज 16वा दिवस आहे, पण जसं गजनी विसरतो तसं हे सरकार विसरून गेलं की आपल्याला समिती करायची होती शेतकऱ्याच्या हितासाठी. त्याच्याच बरोबर आत्ता जर आपण बघितलं तर 14 लाख हेक्टरपैकी फक्त 33% जमीन आज महाराष्ट्रामध्ये पेरणी खाली आलेली आहे, बाकी अजूनपर्यंत बऱ्याच ठिकाणी पेरणी झालेल्या नाही. ही माहिती तुमच्याकडनं आल्यानंतर तुम्ही त्या बाबतीत काय केलं आहे असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना पडतो. त्याच्याच बरोबर शेतकऱ्याला आम्ही पाणंद रस्ते देऊ, त्याच्याच बरोबर मनरेगा कामांचा निधी हा रोखला आहे, त्याच्याच बरोबर शेतीला आम्ही दिवसा वीज देऊ, अशा बरेच काय घोषणा इलेक्शनच्या काळामध्ये या सरकारने केल्या होत्या. आणि गजनीप्रमाणे हा जो विसरभोळा आणि भोंगळा कारभार आहे या सरकारचा, याच्यामध्ये शेतकऱ्याला हे सरकार विसरलेलं आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना सरकार विसरलेलं आहे, महिलांना विसरलेलं आहे, माता भगिनींना विसरलेलं आहे. त्यामुळे ह्या सरकारला काय पडलंय तर फक्त राजकारण करायचं पडलेलं आहे, शेतकऱ्यांचं हित कुठेही त्यांच्या मनामध्ये नाही, हे कुठेतरी आज सिद्ध होतं. त्यामुळे आज अधिवेशनामध्ये सुद्धा जेव्हा केव्हा आम्हाला संधी मिळेल तेव्हा शेतकऱ्यांचे मुद्दे नक्कीच तिथं मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. पण आज सरकारला विनंती करतो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीने, आज शेती दिन आहे, किसान दिन आहे, तर आजच्या दिवशी तुम्ही कृपा करून आमच्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीपासून इतर सर्व योजना या त्या ठिकाणी जाहीर कराव्या.
तुम्ही बोलला होता की योग्य वेळेस करू, मग आम्ही असं समजायचं का इलेक्शन आलं तरच तो योग्य वेळ? मग हे तरी कुठेतरी त्या ठिकाणी सांगावं. पण आज शेती दिनानिमित्त त्या ठिकाणी सरकारने शेतकऱ्याच्या हितासाठी योजना जाहीर कराव्या आणि ज्या तुम्ही आश्वासन दिल्या होत्या त्या सर्व जाहीर कराव्या आणि पूर्ण कराव्या, आमच्या सगळ्यांच्या मागणी अशी.